श्री स्वामी समर्थ. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून नवीन वर्षाला प्रारंभ होतो. ब्रह्मपुराणात संकेत मिळतात की या तिथीला ब्रह्मा यांनी सृष्टीची रचना केली होती. अथर्ववेद आणि शतपथ ब्राह्मण यात यांचा उल्लेख आहे. या दिवशी सर्व देवतांनी सृष्टी संचलनाचे दायित्व सांभाळले होते. गुढीपाडवा वर्षभरातील 3.5 शुभ मुहूर्तांपैकी हा पूर्ण दिवस एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी ध्वज उभारून आनंदोत्सव साजरा केला जातो. या दिवशी एक वेळूच्या काठीला तेल लावून स्नान घातले जाते. नंतर एका टोकाला नवीन वस्त्र बांधतात. त्यामध्ये कलशाला 5 गंधाचे बोटे ओढून त्यामध्ये तो कलश त्या काठीमध्ये घातला जातो. यानंतर कलश उलटा घालून त्यामध्ये घालायचा असतो. काठीला आंब्याच्या डहाळ्या, लिंबाचा पाला बांधतात. या प्रकारे गुढी घातली जाते, हार घातला जातो. या प्रकारे गुढी ही उभारून वर्षभर सुखात जावं अशी कामना करतात. आता एक उपाय जो आहे तर तो आपल्याला उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी अवश्य करायचा आहे. गुढी उतरवल्यानंतर तो उपाय करायचा आहे. तो कोणता उपाय आहे तेच आज आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता हा जो एक उपाय आहे तो मी तुम्हाला इथे सांगणार आहे, तो लक्ष देऊन ऐका की या दिवशी अजून एक काम आणखीन कोणते आहे जे केल्याने वर्षभर घरात सुख समृद्धी नांदते, धान्य अन्नाची कमतरता भासत नाही, भंडारगृह आपले हे कायम भरलेले राहते आणि आपल्या घरामध्ये आनंदी वातावरण हे राहतं. आपल्या सर्वांना माहीतच असेल की या दिवशी कडुलिंबाच्या पानांचे किती महत्त्व आहे ते. म्हणून सर्वात आधी तर कडुलिंबाची पाने खाऊन दिवसाची सुरुवात करावी गुढीपाडव्याच्या दिवशी. नंतर गुढी उभारल्यावर विधिवत त्या गुढीची पूजा करावी. गुढीला अर्पित लिंबाची पाने गुढी काढल्यावर ती गुढी आपण उतरवल्यानंतर धान्यात ठेवायचे आहेत. जे पानं आहेत लिंबाचे तर ते आपण आपल्या घरात जे धान्य आहे तर त्या धान्यामध्ये ही पानं टाकायची आहेत. यानंतर धान्यात कीटक लागत नाहीत आणि वर्षभर घरामध्ये आपल्या भरभराटी राहते. देवी अन्नपूर्णा देखील आपल्यावरती प्रसन्न होते आणि धान्याची कमी आपल्या घरामध्ये वर्षभर पडत नाही. त्यामुळे ही जी लिंबाची पानं आहेत आपण गुढीला घातलेली तर ती इकडे तिकडे फेकून न देता तिचा आपल्याला असा उपयोग करायचा आहे. त्या पानांचा आपल्या घरात जे धान्य आहे तर त्यामध्ये ती पानं जे आहेत तर ती टाकायची आहेत. त्यामुळे धान्याला कीड सुद्धा लागणार नाहीत आणि आपल्याला त्याचा आपल्याला फायदा देखील होईल. तसेच कडुलिंबाचे जे पानं आहेत तर त्यातील काही 2-3 पानं जे आहेत तर ते आपण काढून घ्यायचे आहेत आणि पूजा केलेल्या या पानांतून 2-3 पानं आपण आपल्या गल्ला किंवा आपण जिथे पैशाची तिजोरी असते, आपले पैसे ठेवत असतो त्या ठिकाणी हे जे पानं आहेत तर ते आपल्याला त्यामध्ये ठेवायचे आहेत. यामुळे धनामध्ये वृद्धी होते, आर्थिक अडचणी या कायमच्या दूर होतात आणि वर्षभर पैशाची चणचण आपल्याला भासत नाहीत, आर्थिक समस्या या दूर होतात. मात्र तिजोरीत ठेवत असलेली पानं हे आपण गुढीपाडव्याच्या दिवशी पूजेमध्ये त्या गुढीला वापरलेले असावेत. जर तुम्ही झाडावरून सरळ तिजोरीत ते पानं ठेवले तर त्याचा लाभ तुम्हाला होणार नाही. त्यामुळे पूजेमध्ये जे पानं आपण वापरलेली आहेत तर तेच पानं आपण आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचे आहेत. तसेच उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी या शुभ मुहूर्तावरती तुम्ही कोणतेही शुभ कार्य हे करू शकता. 3.5 मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी तुम्ही किमती वस्तू, दागिने आणि इतर खरेदी करणे देखील या दिवशी श्रेष्ठ ठरतं, कारण गुढीपाडवा 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या दिवशी खरेदी करून त्यांची पूजा केल्याने घरामध्ये कायम भरभराटी होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.